फक्त गुटखाच नाही, तंबाखू, सिगारेट, पान मसाला.
हां.
तर गुटखा हे फक्त एक म्हणजे कंपनी किंवा एक टाईप झाला फक्त.
हं. हां, हां.
हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याच्यामुळे काय होतं आपल्या तोंडामध्ये म्हणजे जे ओरल हायजीन आहे ही पूर्ण बिघडतेच.
हां. ओके.
तंबाखूमुळे सगळ्यात मेन कारण म्हणजे आपलं ड्राय माउथ होतं, तोंड पूर्ण कोरडं होतं.
हं.
आणि जसं मी मगाशी म्हटलं की तोंड कोरडं पडल्यामुळे तुम्हाला दात किडू शकतात किंवा तोंडाचा वास येतो किंवा बाकीचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात.
हं.
तो एक मेन रिझन राहतो. प्लस तंबाखू किंवा बाकी पान मसाला झालं, गुटखा झालं, तर बरेच लोक काय करतात ते एकाच जागेवर ठेवतात.
हां.
म्हणजे महिनोमहिने, वर्षानुवर्ष ते एकाच जागेवर ठेवतात.
हं.
एका जागेवर ठेवून काय होतं की त्या ठिकाणी अल्सरेशन होतं आणि अल्सरेशनचं रूपांतर नंतर कॅन्सरमध्ये होतं.
ओके. ओके.
तर जे तंबाखू वगैरे खाणारे लोक असतात एका ठिकाणी होतात, तर एक लुकोप्लाकिया नावाचा एक व्हाईट पॅच तयार होतो त्या ठिकाणी.
ओके.
तर तो पॅच जेव्हा दिसेल त्यावेळेस आपण मोस्टली तो पॅच त्यांना काढून घ्यायला लावतो.
हं. हं.
आता माझे म्हणजे एक दोन तीन वर्षापूर्वीची एक गोष्ट आहे, माझ्या क्लिनिकमध्ये एक पेशंट आला होता.
हं.
तर म्हणजे असं नॉर्मल होता तो, की असं नाही की खूप मोठ्या पोस्टवर किंवा जॉबला, नॉर्मल होता एकदम. तंबाखू खाण्याची हॅबिट होती त्याला. मी त्यांना विचारलं तुम्ही तंबाखू खाता का?
ओके.
तर पेशंट ऑब्व्हियसली नाहीच म्हणणार, पण आम्हाला पूर्ण क्लिनिकली आम्ही बघितल्यानंतर आमच्या लक्षात येतं.
हं. <chuckles> हां.
तर ते म्हटले नाही आता आता कशी सोडायची बरं.
हं.
थोडंसं त्यांना म्हटलं की खरं सांगा काय आहे काय नाही.
हं.
म्हटलं आता सोडणार कशी, एवढ्या दिवसांची सवय ती कशी सोडायची.
हं.
म्हटलं ठीक आहे तुम्ही सोडू नका, मी म्हणत पण नाही की तुम्हाला आजच सोडा, फक्त आज इथे ठेवताय ना तर अल्टरनेटिव्ह करा, इथे आज ठेवा उद्या इकडे ठेवा, आणि रोज फक्त चेक करा की तुम्हाला तिथे व्हाईट पॅच आलाय का.
हं. हां. ओके. हां. हं. हं.
ज्या दिवशी तुम्हाला व्हाईट पॅच तिथे दिसेल पहिले जाऊन तुम्ही तो काढून घ्या.
हं. ओके.
त्याच्यामुळे काय होईल की जे जे मी व्हाईट पॅच बोलली त्याचं पुढे जाऊन तिथं अल्सरेशन होतं, अल्सरेशनचं कॅन्सरमध्ये होतं.
हं. ओके.
त्याची प्रिव्हेंटिव्ह गोष्ट आहे, प्रिव्हेंटिव्ह म्हणजे एकदा तोंडाचा कॅन्सर झाला, कुठल्याच कॅन्सरवर उपाय नाही आहे अजून, पण ज्या गोष्टी आपल्याला प्री कॅन्सरस गोष्टी ज्या आपल्याला आढळून येतात तोंडामध्ये त्याच्यावर आपण नक्कीच उपाय करू शकतो.
हां. हं. हं. ओके.
आणि जे गुटखा, पान मसाला हे झालं त्याच्यात सुपारीचं कंटेंट बऱ्यापैकी असतं, तर त्याच्यामुळे काय होतं आपलं जे हे गालाचे मसल्स आहेत हे आता सॉफ्ट आहेत, आपण हात लावून बघितलं सॉफ्ट आहेत, पण ज्यांना कंटिन्यू सुपारी किंवा पान मसाला ह्या गोष्टी खायच्या असतात ते मसल स्टीफ होतात.
हो. हं. ओके. हं. हां.
बऱ्याच लोकांमध्ये तुम्ही बघितलं असेल की त्यांचं म्हणजे तोंड एवढं पण ओपन नाही होत, पण तोंड ओपन नाही झालं त्यांना जे काही डेंटल प्रॉब्लेम्स असतील, बाकीच्या गोष्टी असतील, आतमध्ये काय प्रॉब्लेम चालू आहे हे जर आपल्याला बघायचं असेल आणि त्यांची माउथ ओपनिंगच नाही तर आपण चेक कसं करणार.
हां. हं. ओके. हं.
म्हणजे लिटरली त्यांचे दोन बोटंसुद्धा तोंडात जात नाहीत, असं असं फक्त थोडंसं तोंड उघडवून ते कसं खातात ते त्यांनाच माहिती.
राइट. हां.
त्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर त्या टाळण्यासाठी फक्त एवढंच की आता प्रत्येकाची हॅबिट तर आपण कंट्रोल नाही करू शकत, फक्त तुम्ही कमी करा आणि कमी करता करता मग हळूहळू बंद करा.
हां. ओके.
असं नाही की आज उठले आणि उद्या बंद केली असं नाही ते.
हं, हं, हं.
त्यामुळे आणि हे जे मोठे मोठे सेलिब्रिटीज वगैरे ह्याचे जे ॲड करतात तर ह्याचा एक इम्पॅक्ट छोट्या मुलांवरती होतो, म्हणजे मोठे माणसंच नाही, साधं आपलं इलायची वगैरे ह्याच्या ज्या ॲड्स असतात तर त्यात इलायची असते, हे मोठ्यांना माहीत असतं, पण छोट्या मुलांना तर हे माहीत नसतं किंवा कॉलेज गोईंग कॉलेज गोईंगला माहीत असतं, पण त्याच्यापेक्षा छोटे साधं बडीशेपचं पॅकेट असलं तरी त्याचे खोलून तसे ॲक्टिंग करून खातात.
हां. हां. हं. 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 हो.
म्हणजे सुरुवात इथून होते ह्या सगळ्या गोष्टींची.
हं.
घरी आई वडिलांना वगैरे तर बघितलेलं असतंच, पण त्यांना वाटतं अरे हा सेलिब्रिटी खातोय म्हटलं मग काय हे स्टाईलमध्ये किती भारी वाटतं खायला वगैरे, मग ती गोष्ट तिथून सुरुवात होते.
हं, हं, हं. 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 ओके.
तर पहिली गोष्ट तर ह्या गोष्टींवर कंट्रोल केला पाहिजे की आपण कशाची ॲड करतोय किंवा काय आहे.
हां.
आणि एक अवेअरनेस म्हणतो की पॅरेंट्स थ्रू त्यांच्या मुलांना जो अवेअरनेस जातो की ही गोष्ट चांगली नाही, ह्याने असं होऊ शकतं की तुम्ही उद्या तंबाखू खाल्ली तर तुम्हाला असं होईल, कॅन्सर होऊ शकतो, त्याच्यावर काही उपाय नाही आहेत वगैरे.
हं. हं.
ह्या गोष्टी जर आपण सांगितल्या आपल्या मुलांना तर तिथे थोडंफार काही का होईना कंट्रोल होऊ शकतं, मला असं वाटतं ह्या गोष्टींमध्ये.
हो. हं.